नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. आमच्या चॅनलची व्ह्युअर्स 5 कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी आता धाराशिवमध्ये इथे आता आहे. आपल्यासोबत मनीषाताई वाघमारे आपल्यासोबत आहेत. त्यांनी जिल्हा परिषद लढवणार आहेत. त्यांनी जी जिल्हा परिषद जी लढवणार आहेत ते आपण त्यांच्याशी जाणून घेऊया, नेमकं कशी लढवणार आहेत, काय करणार आहेत. सगळ्यात आधी तर मनीषाताईचा काय सांगसाल तुम्ही, जिल्हा परिषद लढवणार आहेत तर त्याच्याबद्दल काय सांगसाल तुम्ही?
नमस्कार, मी मनीषा वाघमारे, युवा सेना उपसचिव, महाराष्ट्र राज्य. येणाऱ्या आगामी ज्या जिल्हा परिषद निवडणुका आहेत त्याच्यामध्ये मी पक्षाने जर मला संधी दिली, तर मग मी नक्कीच जिल्हा परिषद लढवण्यासाठी इच्छुक आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मी इच्छुक आहे. मागील म्हणजे मी फक्त पक्षामध्ये आले म्हणून किंवा पक्षात आहे म्हणून नाही, मागील मी 7-8 वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे मला पक्षाने संधी दिलेली राजकारणात येण्याची. तुम्ही ऐकलं असेल सांगली कोल्हापूर पूरग्रस्त असेल त्यावेळेस देखील आम्ही पुण्यामधून 32 ट्रक साहित्य पाठवलं होतं. तसेच वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही मुलांना शैक्षणिक असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही मदत पोहोच करतो. जसं आता तुम्ही हे पण कोविडच्या पहिल्या लाटेमध्ये देखील आम्ही किराणा किटच्या माध्यमातून मदत असेल, वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे हॉस्पिटलसाठी मदत असेल, आम्ही प्रत्येक ठिकाणी मदत करण्याचं काम केलेलं आहे. नंतर तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एक सगळीकडे डेटॉलच्या हँडवॉशवर वगैरे फोटो आलेला होता, तो पाहिला असेल की ज्याच्यामध्ये एक मुलगी स्कूटीवर कसबे तडवळे गावापासून सिव्हिल हॉस्पिटलला रोज टिफिन देते पेशंटला तसेच पेशंटच्या नातेवाईकांना. तर त्याची दखल देखील डेटॉलनी घेतलेली होती आणि डेटॉलच्या हँडवॉशवर माझा फोटो आलेला होता. अशा माध्यमातून मी सामाजिक याच्यामध्ये काम करते. धाराशिवमध्ये आता तुम्ही पाहिलं असेल पूर आलेला होता. पुराच्या वेळेस आम्ही सौ भारती मांढरे आजी म्हणून आहेत, ज्या पुण्यामधून आलेल्या होत्या, त्या आजींनी 5 लाख रुपये आर्थिक मदत रोख स्वरूपात केलेली होती. आम्ही वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन महिलांना ज्यांचा रोजगार बुडालेला होता अशा गरजू महिलांपर्यंत, विधवा महिलांपर्यंत त्यांना आर्थिक मदत देण्याची काम केलं. तसंच वयस्कर लोक ज्यांची घरं पडलेली होती, ज्यांची भिंती कोसळलेल्या होत्या, घरात चिखल होता, अशा वयस्कर लोकांना देखील त्यांच्या घरामध्ये कोबा असेल, तसेच पत्रे असतील ते बसवण्यासाठी आम्ही त्यांना आर्थिक मदत देण्याचं काम केलं. तसेच किराणा किट वेगवेगळ्या संस्थेच्या मार्फत, माझी स्वतःची देखील संस्था आहे hope welfare foundation, Jagruti group Pune आमचे संस्था आहेत, त्याच्यामार्फत मी तसेच माझ्या मित्रपरिवारांनी राज देशमुख सर असतील, आमचे पराग मते मामा असतील, दिलीप शेलवंटे सर असतील, असे वेगवेगळे आमचे जे सामाजिक संस्थेमध्ये काम करतात त्या सगळ्यांच्या मार्फत आपण धाराशिवमध्ये भूमपरांडा वाशी असेल, कळंब तालुका असेल, सगळीकडे आपण पूरग्रस्तांना मदत द्यायचं काम केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मी माझं हे तर काम चालूच आहे, पण पक्षाने मला संधी दिली तर मी नक्कीच झेडपीमध्ये काम करण्यासाठी इच्छुक आहे. प्रशासकीय लेवलला जाऊन मला लोकांचं काम करता येईल.
तहसीलचं असेल, तसेच त्यांना काही म्हणजे घरकुल असेल, जे पण ग्रामपंचायतीचे त्यांची जेवढी काम असतील ते मी पूर्ण वेळ देऊन काम करेल. जसं तुम्ही तर महाराष्ट्र ओळखतं, आमचे लाडके खासदार ओमराजे निंबाळकर असतील, कैलास पाटील असतील आमदार, दादा दोन्ही दादा म्हणजे जनतेसाठी सदैव तत्पर असतात आणि त्यांचं बघून काम करायची म्हणजे इच्छा म्हणजे आमची पण निर्माण होते. ते प्रत्येक लोकांना रिस्पॉन्स देतात, प्रत्येक जेवढे त्यांच्याकडे फोन येतात ते प्रत्येक फोन रिस्पॉन्स देतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांचा आदर्श घेऊन मी देखील माझ्या मतदारसंघामध्ये फुल वेळ देऊन लोकांची कामं करेल. आणि वेगवेगळ्या माझं उद्देश आहे की रोजगार निर्मिती करणं असेल, शिक्षण असेल, तसेच आरोग्य असेल, याच्यावर देखील मला काम करायला आवडेल. आणि जर मला लोकांनी संधी दिली तर मी नक्कीच आत्ता जे काम करते त्याच्यापेक्षा सुद्धा मी अधिक वेगाने काम करू शकेल. कारण एक तुमच्याकडे जेव्हा संविधानिक काहीतरी गोष्ट असते त्यावेळेस तुम्ही आणखी एक जबाबदार व्यक्ती म्हणून आणखी काम करू शकता. तर मी नक्कीच काम करेल.
ताई, मला सांगा, तुम्ही 400 तुमच्यापाशी 400 मुलीचा बॅच होता, त्यांना तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिला, तर त्याबद्दल काय सांगचाल तुम्ही?
आता आपल्याकडे वेगवेगळ्या योजनेच्या मार्फत आपण महिलांना सक्षम करण्यासाठी, मुलांना सक्षम करण्यासाठी आपल्याकडे आपण योजना राबवल्या जातात. कौशल्य विकास योजनेमार्फत आपण मुलांना मोफत ट्रेनिंग देतो, त्यांना मोफत आपल्याकडे पूर्ण राहणं, खाणं, पिणं, बुक्स, युनिफॉर्म सर्व काही फ्री असतं. ज्या केंद्र सरकारच्या योजना आहेत त्याच्या माध्यमातून आपण मुलांना सक्षम करण्याचा प्रयत्न करतो, त्यांना आपण सक्षम बनवतो, त्यांना आपण रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देतो. तर ह्या मार्फत जसं आता ह्या योजना आहेत तशा वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणून मला जेवढं जास्तीत जास्त महिलांना, मुलांना सक्षम करता येईल तेवढं मी सक्षम करण्याचे नक्की प्रयत्न करेल.
ताई, मला सांगा, तुम्ही निवडून आलात तर तुम्ही सगळ्यात आधी कोणचं काम करचाल?
मी सगळ्यात आधी करेल रोजगार निर्मिती. धाराशिव जिल्हा हा आकांक्षित जिल्हा आहे आणि आकांक्षित जिल्हा असल्यामुळे इथे रोजगाराच्या संधी फारशा उपलब्ध नाही आहेत. तुम्ही पाहिलं असेल की इथं आपल्याकडे रोजगाराच्या संधी तेवढ्या शहराप्रमाणे किंवा बाकीच्या जिल्ह्याप्रमाणे नाही आहेत. आपला जिल्हा आणखीही आकांक्षित आहे. तर माझा सगळ्यात पहिला प्रयत्न असेल की जिल्ह्यामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये मला रोजगार निर्मित कसं करता येईल, लोकांना इथेच रोजगार कसा देता येईल, त्याच्यावर मी पहिला भर देईल.
बघा, आपल्यासोबत मनीषा ताई वाघमारे होत्या. त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की निवडून आल्यानंतर त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यांना रोजगार नाही त्यांना रोजगार उपलब्ध करून देतील, अशा वेगवेगळ्या अशा काही त्यांच्यापाशी जी त्यांच्यापाशी ज्या ज्या सुविधा आहेत ते उपलब्ध करून देतील असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. हां, आमच्या चॅनलची व्ह्यूअर्स 5 कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आता चॅनल आमचं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन अभि जावळीसोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.